शिर्डी साई मंदिरात मोफत भोजन कुपन वितरणाचा शुभारंभ करण्यात आला आहे. श्री साई मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेल्या साई भक्तांसाठी गुरुस्थानाजवळील उदीप्रसाद वाटप काउंटर येथे मोफत प्रसाद भोजन व नाश्ता पाकिट कुपन्स वितरणाचा शुभारंभ श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडलीकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कुमार भोसले, मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात, प्रसादालयाचे विभाग प्रमुख संजय शिंदे आदी उपस्थित होते. यांच्यासह साईभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिर्डीतील साई प्रसादालय यामध्ये मोफत भोजनासाठी आता टोकन घ्यावा लागणार आहे. याआधी भाविकांना भोजनालयासाठी थेट प्रवेश दिला जात होता. मात्र आता टोकन घेतल्याशिवाय साई प्रसादालयामध्ये प्रवेश मिळणार नाही. शिर्डीतील गुन्हेगारी, नशेखोरांना आळा घालण्यासाठी श्री साईबाबा संस्थानचा हा महत्त्वाचा निर्णय आहे. आजपासून या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात आली आहे. साई संस्थानच्या विश्रामगृहामध्ये, संस्थानच्या रुग्णालयामध्ये भोजनाचा टोकन उपलब्ध करण्यात आला आहे. ज्या भाविकांना साई दर्शना अगोदर भोजन घ्यायचं असेल, अशा भाविकांसाठी साई भोजनालय परिसरामध्ये टोकन उपलब्ध करण्यात आले आहे. आलेल्या प्रत्येक साई भक्तांना सहजरित्या भोजन मिळेल यासाठी साई संस्थान विशेष प्रयत्न करत आहे.
बाबतीत संस्थांच्या वतीनं काय निर्णय घेण्यात आलेला आहे, त्याची काय प्रमुख कारणे आहेत आणि कधीपासून तो निर्णय लागू होणार?
श्री साईबाबा संस्थांच्या वतीने आशिया खंडातील सर्वात मोठं प्रसादालय चालवलं जातं. या प्रसादालयामध्ये दररोज जवळपास 45 ते 50 हजार साईभक्त प्रसादाचा लाभ घेतात. हे प्रसादालय चालवत असताना काही साईभक्तांच्या तक्रारी आल्या होत्या की या ठिकाणी काही लोक जे आहेत ते दारू पिऊन येतात, धूम्रपान करतात, यामुळे जे आहे ते भक्तांना त्रास होत होता. मग भक्तांच्या तक्रारी लक्षात घेता येथून पुढे जे आहेत साई भक्तांनी दर्शन घेतल्यानंतर ज्या ठिकाणी उदी प्रसाद वाटप होतो त्याच ठिकाणी भक्तांना त्यांचं नाश्त्याचं कुपन आणि प्रसाद म्हणजे भोजनाचं कुपन जे आहे त्याच ठिकाणी वितरित केले जाईल. हे कुपन जे आहेत हे कुपन घेऊन त्यांनी प्रसादालयात जायचं आहे आणि हे कुपन घेतल्यानंतर त्यांना महाप्रसाद म्हणजे भोजन त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं जाईल. जे साई भक्त निवासस्थानामध्ये राहण्यासाठी येतात त्यांचं त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्याच ठिकाणी त्यांना प्रसाद म्हणजे भोजनाचं कुपन आणि नाश्त्याचं कुपन दिलं जाईल. या व्यतिरिक्त काही साई भक्त जे ते डायरेक्ट प्रसादालयामध्ये येतात, त्यांना पहिल्यांदा प्रसाद घ्यायचा असतो, जेवण करायचं असतं आणि मग दर्शनाला यायचं असतं. तर त्या ठिकाणीसुद्धा जे आहे ते त्यांना कुपन देण्याची व्यवस्था केलेली आहे. बाबांच्या दर्शनासाठी जे साई भक्त येतात त्यातील कोणताही साईभक्त जो या ठिकाणी उपाशी राहणार नाही अशी सर्व व्यवस्था जी आहे ती श्री साईबाबा संस्थांच्या वतीने करण्यात आलेली आहे. उद्या गुरुवारपासून या योजनेची अंमलबजावणी जी आहे ती केली जाईल.